नमस्कार. Aapla Maharashtra या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मी अमेय बोरकर घेऊन आलोय महाराष्ट्रातील वैविध्यपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण घडामोडींचा एक रंजक कार्यक्रम, ज्याचं नाव आहे Aapla Maharashtra. चला तर सुरू करूया आपल्या महाराष्ट्राची ही रंजक सफर. सध्याच्या धावपळीच्या आयुष्यात, धकाधकीच्या आयुष्यात सुदृढ राहणं, फिट राहणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने एक महत्त्वाचं पाऊल म्हणजे नियमित व्यायाम करणं किंवा योग साधना करणं. भारतात उगम पावलेल्या या योग साधनेबद्दल संपूर्ण जगाला नेहमीच कुतूहल वाटत राहिलंय आणि या योग साधनेबद्दल सर्वत्र जागरूकतेचा प्रसार व्हावा यासाठी गेली अकरा वर्ष आपण एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा करतोय. यावर्षीसुद्धा या आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या निमित्ताने केवळ भारतातच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. चला तर या आंतरराष्ट्रीय योग दिवसाची तितकीच सुदृढ आणि निरोगी झलक पाहूया. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अथक प्रयत्नातून या आंतरराष्ट्रीय योग दिनाची सुरुवात झाली, ज्याला जगभरातून अद्वितीय प्रतिसाद मिळाला. आपल्या भारत देशाची योगची परंपरा जगभरात पोहोचावी हाच या आंतरराष्ट्रीय योग दिनाचा उद्देश आहे.
हम सब मिलकर योग को एक जन आंदोलन बनाएं, एक ऐसा आंदोलन जो विश्व को शांति, स्वास्थ्य और समरसता की ओर ले जाए, जहां हर व्यक्ति दिन की शुरुआत योग से करे और जीवन में संतुलन पाए।
जहां हर समाज योग से जुड़े और तनाव से मुक्त हो, जहां योग मानवता को एक सूत्र में पिरोने का माध्यम बने और जहां yoga for one earth one health एक वैश्विक संकल्प बन जाए।
यावेळी सुद्धा भारतात आणि आपल्या महाराष्ट्रात सर्वत्र योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त महाराष्ट्रात विविध ठिकाणी योगाभ्यासाचं आयोजन करण्यात आलं होतं. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी यात उत्साहाने भाग घेतला. शाळा, महाविद्यालये, विविध सरकारी संस्था, कार्यालये सर्वच क्षेत्रातल्या महत्त्वाच्या ठिकाणी हा योग दिन खूप उत्साहात साजरा केला गेला. लग्न सोहळा, विवाह म्हणजे आपल्यासारख्या अनेकांच्या आयुष्यातला एक अविस्मरणीय क्षण. अनेकदा आपल्या आयुष्यातला हा अविस्मरणीय क्षण इतरांसाठी सुद्धा संस्मरणीय ठरतो. कसं सांगतो. हा सोहळा पार पडला महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध अष्टविनायकांपैकी एक असलेल्या ओझर इथे. The blind welfare organisation आणि अश्वमेध युवा संस्थेच्या वतीने पाच अंध दाम्पत्यांचा सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला अनेक मान्यवर उपस्थित होते. चला आपणही या मंगलमय विवाह सोहळ्याचे साक्षीदार होऊया.
दृष्टीहीन बांधवांसाठी गेल्या अनेक वर्षांपासून the blind welfare organisation ही संस्था काम करत आहे. दरवर्षी या संस्थेच्या वतीने विविध उपक्रम राबवले जातात. हा विवाह शाही थाटात लावण्याचा प्रयत्न the blind welfare organisation संस्थेचे अध्यक्ष अरुण भारसकर आणि अश्वमेध संस्थेचे अध्यक्ष गणेश कवडे यांनी केला. बँड पथक, लेझिम पथक असल्याने वरातीची रंगतच काही वेगळी होती. या विवाह सोहळ्यात मंगळसूत्रापासून संसार उपयोगी भांडी, कपाट देऊन कन्यादान देखील करण्यात आलं.
मी ॲक्च्युली एवढे मित्रांचे लग्न अटेंड केले आणि भावांचे पण, रिलेटिव्सचे पण भरपूर लग्न ॲक्च्युली अटेंड केले, पण त्यांनी एक एक जी छोटी छोटी गोष्टी आणि ते वैदिक पद्धती प्रत्येक गोष्टीत लक्षात ठेवून त्यांनी जे खूप शाही लग्न हे केलं ते खूप भारी वाटलं आणि अप्रतिम होता आणि अनफॉरगेटेबल असेल ते आयुष्याचा ॲक्च्युली कधी कधी न विसरणारा एक क्षण आणि खूप भारी होता. त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी मी the blind welfare association आणि अश्वमेध युवा मंच यांचा मनापासून मी आभारी आहे. Thank you so much both of organisation.
महाराष्ट्रातील वैविध्यपूर्ण घडामोडींची ही सफर अशीच सुरू राहील, पण आता वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा Aapla Maharashtra. तुमच्या आवडत्या कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत, ज्या कार्यक्रमाचं नाव आहे Aapla Maharashtra. प्रसार भारतीचे अध्यक्ष आणि निवृत्त I A S अधिकारी श्री नवनीत कुमार सहगल यांना I A A आणि फ्री प्रेस जर्नल यांच्या वतीने आयोजित केलेल्या एका विशेष कार्यक्रमात सन्मानित करण्यात आलं. या निमित्ताने त्यांची मुलाखत घेऊन त्यांच्याशी संवाद साधला गेला आणि उपस्थित प्रेक्षकांना प्रेरणा आणि कल्पनेची एक मंत्रमुग्ध संध्याकाळ अनुभवायला मिळाली. चला आपणही ही संध्याकाळ अनुभवूया काही क्षणचित्रांच्या माध्यमातून.
इंटरनॅशनल ॲडव्हर्टायझिंग असोसिएशन इंडियाने Prasar Bharati unlocking the potential हा चर्चारूपी कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात ग्रुप एम साऊथ एशियाचे सी ओ ओ श्री अश्विन पद्मनाभन यांनी श्री नवनीत कुमार सहगल यांच्याशी संवाद साधला.
How you have to break established norms of working in the organization. There is a certain way of thinking that has existed over the years. And there is a responsibility that you have as a public broadcaster. So there is a vision that you have, which you want to drive, which is to literally reimagine and reinvent what Prasar Bharati and Doordarshan or All India Radio is today for us and what it can become. That's your vision. At the same time, there is an expectation from Prasar Bharati as a public broadcaster. How do you plan to kind of navigate this? You know, it's a line that is a very difficult one to walk.
Yeah, that's what I was, I was telling you that, you know, the challenge is keeping people engaged, simultaneously giving them correct information, giving them clean entertainment, you know, and uh, at the right time. I want to convey to people, or the government wants to convey, or any private uh, corporate wants to convey to people, we can definitely and much better, uh, we can do it through stories. For us, we have the largest reach. We run almost thirty-six uh, uh, electronic channels and fifty-eight radio stations all across the country. Plus, we run uh, Free Dish. Free Dish is equivalent of Tata Sky, but our D T H platform, Free Dish, is free of cost. We don't charge anything. We are reaching out to twenty crore families every day. And our reach is so that private channels, they bid out other channels to be on our free dish.
या चर्चासत्रात श्री नवनीत कुमार सहगल यांनी भारताच्या सार्वजनिक प्रसारकाच्या भूमिकेवर महत्त्वाकांक्षी दृष्टिकोन मांडला. संस्थेच्या मुख्य ध्येयाशी प्रामाणिक राहून आधुनिकीकरण करण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. भारतातील प्रजनन क्षमता आणि पुनरुत्पादन आरोग्य सेवेचा एक प्रमुख मंच असलेलं National I V F Summit and अवॉर्ड्सचं दुसरं पर्व याचं आयोजन करण्यात आलं होतं बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी. आणि या निमित्ताने देशभरातून अनेक नामवंत I V F तज्ज्ञ, प्रजनन तज्ज्ञ, भ्रूणशास्त्रज्ञ आणि आरोग्य सेवेतील अनेक उद्योजक एका मंचावर जमले होते. त्यांच्यामध्ये विविध विषयांवर चर्चा घडल्या. चला तर आपणही या संमेलनामध्ये काय काय घडलं ते जाणून घेऊया.
या समिटचं उद्घाटन व्हॉइस ऑफ हेल्थकेअरचे अध्यक्ष डॉक्टर नवीन निश्चल यांच्या हस्ते झालं. त्यांनी आपल्या भाषणात या क्षेत्रातील सहकार्य आणि नवीन उपक्रमांसाठी दिशा दाखवली. दिवसभरात नव्या प्रजनन तंत्रज्ञानावर, चिकित्साविषयक सर्वोत्तम पद्धतींवर, रुग्णकेंद्रित धोरणांवर आणि सहाय्यक पुनरुत्पादन तंत्रज्ञानातील नैतिक बाबींवर अनेक चर्चासत्र झाली. या कार्यक्रमाने I V F आणि प्रजनन औषधांमध्ये भारताचं वाढतं नेतृत्व अधोरेखित केलं. ज्ञानाच्या देवाणघेवाणीसाठी आणि प्रजनन काळजीमध्ये उत्कृष्टतेची ओळख पटविण्यासाठी एक नवीन व्यासपीठ उपलब्ध करून दिलं.
We have come here to attend the second uh, the summit of Voice of Healthcare, which is a very good initiative because in this summit we have the various clinicians, the, the embryologists, the counselor, the other industry partners, they are all coming under one umbrella, and we are discussing what is the current scenario of I V F and what the future holds for us, how the future should be uh, gone through, what future guidance we want, what changes we want in the A R T law. This is all we are going to discuss, and we are going to carry it forward to see the it, it percolates to the improvement of patient care. That is the main aim from this uh, summit.
हम कैसे हम ऐसा क्या करें कि हमारे देश के अंदर जिन महिलाओं का बच्चा नहीं, बेबी नहीं है, जिन दंपतियों के चिल्ड्रन नहीं है, how to help them. We have multiple options. We can counsel them, we can do I U I, we can do I V F. पर हमारा देश एक बहुत बड़ा देश है। हमारे देश के अंदर आबादी बहुत ज़्यादा है और आज के समय के अंदर हम पूरे दुनिया का एक सबसे बड़ा देश है in terms of population. This is the biggest democracy too. Fortunately or unfortunately, our country has got very uneven growth. When the president of I F S, Doctor Pankaj Talwar, and being in the army for nearly thirty years, being traveled all over the country in these thirty years, I feel that is a big divide in our country. We barely have eight tier one cities. हमारे देश में सिर्फ आठ बड़े शहर हैं और तकरीबन बाईस छोटे शहर हैं, tier two cities. Rest all are tier three and tier four cities. तो जो एक फैसिलिटीज़ है हमारे देश के अंदर, वो इवनली स्प्रेड नहीं है।
और छोटे शहर हैं, वहाँ पे उन दंपतियों को, हमारे मेल फीमेल्स को हर चीज़ का एक्सेसिबिलिटी नहीं होता है। So I feel that today we all come together along with the V O H and जो हमारे पास टेक्नोलॉजीज़ हैं, जो हमारे पास फैसिलिटीज़ हैं, we should divide all over the country where अगर कोई एक दंपति हमारा एक आंध्रा के छोटे गांव के अंदर है और somebody is in Srinagar, they should have the same facilities what they get in say Delhi, Mumbai और पुणे।
हमारे जो मैरिड कपल्स हैं, अब उनमें से आई वी एफ की आवश्यकता लगभग तीस परसेंट लोगों को है। अब किन लोगों को है? जैसे जिनकी नली एकदम ब्लॉक्ड है, फेलोपियन ट्यूब, या मेल पार्टनर में बहुत सीवियर प्रॉब्लम है, या उनको सीवियर एंडोमेट्रियोसिस है। ये कपल्स बाकी और किसी भी इनफर्टिलिटी के ट्रीटमेंट से प्रेग्नेंट नहीं हो पाएंगे। तो बहुत ज़रूरी है कि उनको ये पता हो कि क्या ऑप्शन है, which is called in vitro fertilization या आई वी एफ। तो वो हम कैसे इंश्योर करें कि हमारे भारत में, देखिए टायर वन सिटी, जो टीयर वन सिटी हैं, दिल्ली, कोलकाता, बेंगलुरु या मुंबई, वहाँ पे तो लोगों के पास ये नॉलेज है। अब टीयर टू सिटी में भी ये नॉलेज है क्योंकि काफ़ी आई वी एफ सेंटर्स खुल गए हैं, लेकिन जो हमारे छोटे-छोटे कस्बे हैं या गांव हैं, उनके पास ये जानकारी कैसे पहुंचे, क्योंकि ये जानकारी पहुंचनी बहुत ज़रूरी है। सो, मुझे लगता है एक तो गवर्नमेंट प्रोग्राम्स बहुत ज़रूरी हैं, जैसे आज हमने अपने पैनल में सुना आई सी एम आर है या इंडियन इंस्टीट्यूट ऑफ रिसर्च है, इन लोगों के द्वारा बहुत ज़रूरी है, या हमारी सोसाइटी जैसे सोशल अवेयरनेस प्रोग्राम्स करती है इंडियन फर्टिलिटी सोसाइटी, तो बहुत ज़रूरी है कि इन प्रोग्राम्स के द्वारा आ, ये अवेयरनेस पहुंचे कि आई वी एफ किनको ज़रूरत है।
So P C O S is a condition in which women, uh, even young girls, have a problem with their periods. Not all of them, but quite a few, seventy percent of them will have irregular periods. They'll have other conditions like cosmetic issues, they'll have obesity, uh, facial hair, mental depression because of all these problems. And of course, they are eligible to develop chronic diseases as they grow further. So fertility becomes an issue because the girls have irregular periods and they have, um, hormonal imbalances, and because of which they have problems with fertility. So if we correct their hormones, if we correct their periods, and if we help them to get pregnant, they do get pregnant. Quite about twenty-five to thirty percent will get pregnant just by doing this much. We give them a little more help, another ten to fifteen percent will get pregnant. But about fifty percent of them may land up with infertility treatment or I V F.
And this is where we come in, wherein we offer all the facilities to a woman, which includes her psychological mental health, includes taking care of her male hormones, which may be high in the blood. She could be insulin resistant, which is a pre-diabetic condition. And these are the women, when they get pregnant, they have a high risk of developing diabetes in future. So we need to actually be very careful with these girls to make sure that they have a very, very safe pregnancy, fertility treatment, and do not get into those problems which are associated when P C O S women get pregnant.
It is important in India that infertility is on the rise. It is not only female infertility, it is also male factor infertility, and partly it is because of lifestyle issues. Uh, ir- irregular hours of working, long hours of working, virtual no exercise, obesity, predisposition to hypertension and diabetes, and wrong food habits add on to the infertility causes. So it's important that we look at lifestyle, because only a healthy mother and father can give a healthy child.
या रंगतदार घडामोडी पाहता पाहता आता पुन्हा वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. पण तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा Aapla Maharashtra. Aapla Maharashtra या तुमच्या आवडत्या कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी दूरदर्शन केंद्र मुंबई येथे World Telecommunication and Information Society Day दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. यावर्षीचा या कार्यक्रमाचा विषय होता Gender Equality in Digital Transformation. या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं I E T E, B E S आणि I E T यांच्या संयुक्त विद्यमाने. दूरसंचार आणि प्रसारण क्षेत्रातील अनेक मान्यवर व्यक्ती या कार्यक्रमाला उपस्थित होते. नक्की काय घडलं या कार्यक्रमात, चला जाणून घेऊया. कार्यक्रमाची सुरुवात बी ई एसच्या अध्यक्षा श्रीमती शिप्रा मनस्विता यांच्या स्वागत भाषणाने झाली.
Friends, we have entered an era where digital innovation are happening at an extremely fast pace, leading to digital transformation in all spheres. Last year, we had deliberated on the theme Digital Innovation for Sustainable Development, with its wide reach and influence, and also we discussed the challenges involved. Now, gender inclusivity and equality becomes all the more important in such a situation. As we see in our hall today, gender inclusivity is visibly available, but we are very small part of the society as a whole. This is a minimal that we are all here, and gender uh, invisible, it is very visible here today.
Widespread gender digital divides needs to be promptly addressed for complete upliftment, including taking informed decision, avoiding the risk of harassment, abuse, and exploitation, which can deter the advancement of the society. By focusing on gender intentional policies and addressing the root cause of inequality, the digital transformation can truly benefit everyone in the society. Government of India has already initiated many such schemes and policies towards achieving this, and we have started seeing positive outcomes in many sectors with gender equality, gender diversity and inclusivity, gender digital literacy and awareness, and many others.
मुख्य अतिथी श्री आर कृष्णदास, अतिरिक्त महासंचालक, प्रसारण संचालन, आकाशवाणी आणि दूरदर्शन यांनी त्यांच्या भाषणात सर्वसमावेशक तंत्रज्ञानाच्या गरजेवर भर दिला.
The digital era is rapidly redefining the boundaries of possibility, opening new doors for communication, knowledge, and economic growth. Yet, as we embrace the opportunity of this in transformation, we must recognize that not everyone benefits equally, and the digital divide persists, not only in access to technology, but in the empowerment and full participation of women and girls. In a world that is increasingly interconnected, where information flows at the speed of light, we must ask ourselves, who is benefiting from digital revolution? Are we ensuring that women and children, girls are not just participants, but leaders in this transformation? The benefits are not being shared equally. According to International Telecommunication Union, women are twenty-three percent less likely than men to use mobile internet. This gap is not just static, it represents more than two hundred fifty million fewer women than men are online globally. Millions of voices, ideas and innovation that are being silenced. It's a stark, stark reminder that while technology has the power to connect us, it can also perpetuate existing inequalities if we do not actively work to bridge the digital divide. This is not just a matter of fairness, this is a matter of development.
मुख्य वक्त्या जिओ प्लॅटफॉर्म्स लिमिटेड या संस्थेच्या assistant vice president Shrimati Shweta Mahendra यांनी महिलांचा डिजिटल नवप्रवर्तनात सक्रिय सहभाग असणं किती आवश्यक आहे यावर आपल्या भाषणात प्रकाश टाकला.
Nothing comes uh, on platter. You have to fight for everything. You have to fight for existence. And for girls, it is it is tough. Corporate is also equally tougher. It is not easy to survive. You have to fight. You have challenges. You have challenges with your peers, you know. So you have to, you know, you have to know how to bounce back.
The many times, you know, I have been like drawn like up to here, but I, I have, I have come up. I have come up each and every time. Only thing what my continuous learning, which helped me, which keeps me an edge on others. So when anybody say an A I, I say, okay, I know better than you. Just shut up, you know, like that. <laughs> So, you know, try to teach the girls that you have to work extra. You have to work at least twenty-five, thirty percent extra than the boys to survive.
आपला महाराष्ट्राचा प्रत्येक भाग तुमच्यासाठी वैविध्यपूर्ण घडामोडी घेऊन येत असतो. हा प्रत्येक भाग पाहताना तुम्हाला खूप आनंद मिळतो याबद्दल मला खात्री आहे. हा आनंद तुम्हाला पुन्हा अनुभवायला मिळणार आहे, अर्थातच आपला महाराष्ट्राच्या पुढच्या भागात. आपला महाराष्ट्र या कार्यक्रमाबद्दल तुम्ही दिलेल्या ईमेल I डीवर आमच्याशी संपर्क साधू शकता. आता मात्र या भागाची इथेच सांगता करण्याची मला अनुमती द्या. नमस्कार.